बघा, अशी संख्या शोधा जिच्यामध्ये एकोणीस वेळा बेरीज मिळवली असता येणारी संख्या चारशे वीस राहील. प्रश्न काही समजला नाही सर, सोडवायचा कसा? लेकरांनो, प्रश्न म्हणते अशी एक संख्या शोधा जिच्यामध्ये तीच संख्या एकोणीस वेळ मिळवायची आणि असं केल्याने येणारं उत्तर हे चारशे वीस असेल, असा या गणिताचा अर्थ. मग आता उत्तराप्रत जायचं कसं? लेकरांनो लक्ष द्या. अशी एक संख्या बराबर यक्स आम्ही गृहीत धरली. आता या यक्स मध्ये यक्स हे एकोणीस वेळा मिळवायचे आणि असं केल्यानं येणारं उत्तर हे चारशे वीस असेल असं गणित म्हणते. म्हणून यक्स अधिक यक्स गुणिला एकोणीस हा गुणाकार एकोणीस यक्स बराबर चारशे वीस. आता यक्स अधिक एकोणीस यक्स ही बेरीज म्हणजे वीस यक्स बराबर चारशे वीस. लक्ष द्या, गणिताला इकडे घ्या. वीस यक्स बराबर चारशे वीस, यक्सला एकटं करा, चारशे वीस कडे जाताना वीस आता भागीला, या शून्याला हा शून्य गायब आणि यक्स बराबर काय, हा एकवीस न गेलेला भाग, एकवीस ची संख्या. आता या एकवीस मध्ये एकोणीस वेळा एकवीस मिळवा म्हणजे ही संकलित बेरीज चारशे वीस येताना दिसेल. वाटल्यास टॅली करा. ओके, लक्ष द्या. प्रस्तुत प्रश्नाचं उत्तर अशी एक संख्या शोधा, ती संख्या एकवीस हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके, संख्या, शाब्दिक उदाहरणे तसेच संकीर्ण प्रश्नसंच ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. गणितासंबंधी कुठलाही प्रश्न असो, गुगलवर टाईप करत असताना गणित बुद्धिमत्ता simple tricks by Wagh sir असं मांडायला विसरू नका. प्रश्न लगेचच सापडेल अशी ग्वाही देतो. जर का नाहीच सापडला तर या माझ्या नंबरवर तुमचा आव्हानात्मक प्रश्न अवश्य पाठवा. त्या प्रश्नाचं निरसन तात्काळ केलं जाईल. ओके.